सर्वांचंच लक्ष लागून राहिलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आता एक पाऊल पुढे टाकण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाने निवडणूक 2025 जाहीर केले असून या अंतर्गत कराड नगर परिषदेचा प्रारूप विकास आराखडा मुख्याधिकारी प्रशांत वटकर यांनी जाहीर केला आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाने जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार कराड नगरपरिषद निवडणुकीसाठीची प्रक्रिया सुरू झाली आहे. कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत वटकर यांनी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा जाहीर केला आहे. या आराखड्याबाबत नागरिकांच्या हरकती 31 ऑगस्टपर्यंत स्वीकारल्या जाणार आहेत. त्यानंतर 1 सप्टेंबर रोजी सुनावणी घेण्यात येणार असल्याचे मुख्याधिकारी प्रशांत वटकर यांनी स्पष्ट केले. प्रभाग रचनेचा हा आराखडा जाहीर झाल्यानंतर कराड शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापण्याचे चिन्हे दिसू लागले आहेत.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुका 2025 करता निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला होता. दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी सातारा जिल्ह्यातील कराड नगर परिषदेच्या अंतर्गत प्रारूप प्रभाग रचना आज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदरच्या प्रभाग रचनेच्या अनुषंगाने दिनांक 18 ऑगस्ट ते दिनांक 31 ऑगस्ट 2025 या दरम्यान ज्या नागरिकांना प्रारूप प्रभाग रचनेवरती हरकती आहेत त्यांनी हरकती ते घेऊ शकणार आहेत व दिनांक 1 तारखेपासून पुढे त्या घेतलेल्या हरकतींवरती सुनावणी आयोजित केली जाणार आहे व त्या संदर्भाने हरकतीधारकांना वेगळ्याने पत्रव्यवहार करून त्यांना त्या पद्धतीने कळवले जाईल.